आरती झाली आपली. हे बघा चिल्लर पार्टी बघा किती छान छान सर्व जमा झालेली आहे आरतीला. बालगोपाल आणि गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर चला आपण आजही गणपती बाप्पांच्या आरतीसाठी चाललेलो आहे. लहान्या भावाच्या घरी आपल्याला आरतीला जायचंय. तर सर्वच रेडी. आज पुराज पप्पा पण लवकर आलेले आहे आणि झटपट अशी तयारी केलेली आहे. दादू पण तयार आहे, दीदी पण तयार आहे. आणि आपण आता अगरबत्तीची पिशवी आणि फुलं वगैरे घेऊ आणि निघूया. रोजचीच घाई चाललेली आपली. आणि त्यानंतर आपल्याला जर वेळ मिळाला तर मार्केटच्या गणपतीला जायचं आहे. इथे गावामध्ये मार्केटच्या इथे यात्रा भरलेली असते, तर आपण तिथेही जाऊ. मग जर गेलो आम्ही तर तिथलाही शूट घेईल आणि गणपती बाप्पाही दाखवेल मी तुम्हाला लहान्या भावाच्या घरचा. आता भरपूर छान छान असे व्हिडिओ चालू आहे आपले गणपती बाप्पांचे दर्शनाचे, तर तुम्ही व्हिडिओ बघताय त्याबद्दल तुमचं thank you. तर चला आपण आता निघूया. वातावरण बघा किती छान झालेलं आहे आणि आम्ही आता निघालोय चौघं पण.
बस थोडा पाऊस पडून गेलाय, गाडी ओली आहे.
बसा. पाऊस येऊन गेलेला आहे आता थोडा वेळापूर्वी आणि नंतर पाऊस येतो काय काय माहिती नाही, आता तरी नाही आहे.
आता याला राग नको काही करूच लागत नाही तर लोड.
तर चला आपण आता आलेलो आहे लहान्या भावाच्या इथे आणि त्यांचा गणपती बाप्पा बघा.
ते काय फोन करते नाही मला, पण मला यावंच लागतं.
हे बघा.
हा?
असं होईल का? आणि नाही जावं एवढे सोपे आहे का ते स्वतःहून यायला?
आपल्या लाडक्या बहिणीचं फक्त.
आणि हे बघा या वहिनी,
मी फोन केला म्हणजे तुम्हाला यावंच लागेल हा?
सायली, गणू कुठे?
पाहुणा म्हणून मला
ए तेव्हा किती कोपऱ्यात जाऊन बसला.
अध्यक्ष आहे तो.
अध्यक्ष आहे त्यांचं पण इथं कॉलनीमध्ये मंडळ आहे आणि तिथे आज महाप्रसादाचा कार्यक्रम आहे.
मामी चहा पाणी घेऊन आलो आम्ही.
<laughs>
आता मस्त आरती करायची, गप्पा मारायच्या, मग तुम्ही जेवायला जायचं, आम्ही मार्केटमध्ये जाऊ.
आणि आरती करू, गप्पा वगैरे मारू.
मार्केटमध्ये काय
तुमचं बस आताच म्हणी का बरं असे येत आहे मग जेवणाला, मागच्या वेळेस जेवणाला आले ना, आज का बरं असे चालले म्हणे.
नको भाऊ, जेवणाचं नाही. मी भाऊ आहे, माझ्या नाही पाया पडायचं.
तुमच्याकडं
हा यांच्या पण आहे, हे करतो तो.
करतो तेव्हा आले तरी त्यांना म्हटलं डायरेक्ट आले तुम्ही, हे चुकीचं काम केलं. जर मी काही गाडी बिडी घेऊन गेला असतो भाड्यात थोडं मारायला मग.
आमची बहीण आहे, आमची भाचा आहे.
आमचा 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 ठरलेलं राहतं.
त्याला एकदा मगच फोन आला, म्हटलं कपडे बदलायला आला.
पहिले अगरबत्त्या लाव दोन
तरी अर्ध्या
पप्पा सांगून ये म्हटलं आत्या ते येत्या.
राही त्याची पुढे उभं ना चिल्लर पाटी जा पुढं.
काका खूप चांगले आहेत ना.
ते तनू तनू आहे का सायली?
खूप म्हणजे गल्लीतला कृष्ण आहे मी.
सायली तनू तनू नाही का ती आता आई सांगून गेली मला नाव त्या.
घ्या चला चला चला.
बस थांब आता. व्हिडिओ.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मान, कंठी शोभे मान, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रिमझिम पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राज. बोध पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दासा माता वाटावे शरणा, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव.
कलिंगडामन
प्रेमे आलिंगन अनन्य पूजन भावे वाय म्हणेना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखायो त्वमेव विद्या करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती.
मोरया!
हे बघा, ह्या वर्षीचे हे गणपती बाप्पा आणि हे मागच्या वर्षीचे गणपती बाप्पा. यांच्याकडे पण दोन गणपती बाप्पा असतात.
सांडू नका ना खाली.
आता हे मागच्या वर्षीचे गणपती बाप्पा आहे, त्यांचं या वर्षी विसर्जन करतील आणि मग वर्षभर या बाप्पांची सेवा करतील. यांच्याकडे ती प्रथा आहे. माहेरी माझ्या मोठ्या भावाकडे तसंच आहे आणि लहान भावाकडे तसंच आहे. छान छान गणपती बाप्पांची आरती झाली आपली. हे बघा चिल्लर पार्टी बघा किती छान छान सर्व जमा झालेली आहे आरतीला, बालगोपाल. आणि एकदम मस्त आपली छान ताला सुरात आरती झाली. युट्यूबवर त्यांना प्रॅक्टिस आहे.
हं.
कोण आहे तुमच्याकडे?
काही प्रसाद बनवला असता, सगळं काय घ्यायचं केलं.
घाईघाईत चांगलं होतं.
घाईघाईमध्ये सर्व व्यवस्थित होत.
कायमचे व्हिडिओ बघता, त्याच्यामुळे ओळख झालेली बरोबर.
थोडं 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 थोडं, बस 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 बस.
ह्या वहिनी आहे, तो भाऊ आहे, ही सायली आहे आणि हा भाचा गणू, असे लहान भावाची फॅमिली आणि आम्ही आलेलो आहे सर्व.
हा माझा साला आहे, बायकोचा भाऊ आणि तुझा मामा आहे ना मामा.
तर चला आपण आता गणपती बाप्पांचा प्रसाद घेऊ.
तुमच्याकडे आज जेवण येणार?
भंडारा आहे आमच्याकडे.
बापरे.
मंडळाचा.
गोलू अध्यक्ष आहे बरं का.
हे अध्यक्ष काय नाव आहे मंडळाचं?
विघ्नहर्ता, विघ्नहर्ता गणेश मंडळ. गणपती बाप्पांची आरती झाली, त्यानंतर आम्ही आता फोटो पण काढले, गप्पा गोष्टी झाल्या आणि आपण आता जाऊया. त्यांना इथं मंडळाची आरती आहे आणि आपल्याला मार्केटच्या गणपतीला जायचंय. असं छान छान आपलं भावाकडे गणपती बाप्पांचं दर्शन झालं.
8 4 5 8 5 8 6 8. आपल्या 6 8 9 6 9 6.